नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खोची गावात 3 दिवसात सासू सुनेचं निधन, ग्रामस्थांमध्ये हळहळ. हातकणंगले तालुक्यातील खोची येथे 3 दिवसाच्या कालावधीत सासू सुनेचं निधन होऊन गावावर शोककळा पसरली आहे. सासूच्या निधनानंतर तिच्या रक्षाविसर्जनाच्या दिवशी सुनेचंही निधन झाल्यानं सपकाळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी श्रीमती इंदुबाई आनंदा सपकाळ यांचं निधन झालं. ही दुःखद वार्ता समजताच त्यांची सून सौ शारदा शिवाजी सपकाळ यांना धक्का बसला आणि त्या आजारी पडल्या. त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले होते. दरम्यान रविवारी सकाळी इंदुबाई यांचा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम ठरला होता. उपस्थित नातलग ग्रामस्थ जमा होऊ लागले. उपचारादरम्यान सौ शारदा सपकाळ यांचंही निधन झालं. यामुळे इंदुबाई यांचं रक्षाविसर्जन रद्द करून त्याच दिवशी शारदा सपकाळ यांचा अंत्यविधी पार पडला. मृत इंदुबाई या खोची गावचे पोलीस पाटील मनोज सपकाळ आणि रामचंद्र सपकाळ यांच्या मातोश्री व आजी होत. या घटनेनंतर माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, नाभिक समाजाचे राज्य कार्यकारिणी सदस्य सयाजी झुंजार तसेच गावातील सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन सपकाळ कुटुंबियांचं सांत्वन केलं. नवसंकेत न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.